हल्ली टिकटॉक किंवा इंस्टाग्रामवर स्क्रोल करत असताना प्रेमाच्या पाच भाषा किंवा the five love languages ही संकल्पना हमखास समोर येते. नात्यांबद्दल बोलणारा जवळजवळ प्रत्येक कंटेंट क्रिएटर याचा उल्लेख करतोच करतो. याची मूळ कल्पना तशी अगदी सोपी आहे. प्रत्येक व्यक्तीची प्रेम व्यक्त करण्याची आणि स्वीकारण्याची पद्धत वेगळी असते. पण ही साधी वाटणारी कल्पना इतकी वादग्रस्त का ठरतीये?
हा सर यातला सगळ्यात रंजक भाग आहे. या संकल्पनेने एकाच वेळी लाखो लोकांची मनं जिंकली आहेत आणि त्याचवेळी अनेक मानसशास्त्रज्ञांना म्हणजे चिंतेत टाकलं आहे. या पाच भाषा आहेत. पहिली, प्रशंसेचे शब्द, म्हणजे वर्ड्स ऑफ अफर्मेशन. म्हणजे जोडीदाराचं कौतुक करणं किंवा त्याला भावनिक आधार देणारे शब्द वापरणं. दुसरी आहे एकत्र घालवलेला वेळ, क्वालिटी टाइम. ज्यात तुम्ही बाकी सगळं बाजूला ठेवून एकमेकांना पूर्ण लक्ष देता. तिसरी, भेटवस्तू स्वीकारणे, म्हणजे रिसिव्हिंग गिफ्ट्स, जिथे भेटवस्तू हे प्रेमाचं आणि विचारांचं प्रतीक मानलं जातं. चौथी, सेवेची कार्य किंवा ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस, म्हणजे जोडीदारासाठी काहीतरी करणं ज्यामुळे त्यांचं आयुष्य सोपं होईल. आणि पाचवी, शारीरिक स्पर्श, फिजिकल टच, म्हणजे हात धरणं किंवा मिठी मारणं वगैरे.
ठीक आहे, ह्या भाषा ऐकायला खूप सरळ वाटतात ना?
हां.
पण मग या संकल्पनेभोवती एवढा वाद का आहे? म्हणजे एकीकडे लोक म्हणतात की यामुळे त्यांची नाती सुधारली, तर दुसरीकडे तज्ज्ञ याला अशास्त्रीय ठरवतात. तर आज आपण याच गुंतागुंतीचा शोध घेणार आहोत. ही संकल्पना नक्की काय आहे, ती इतकी लोकप्रिय का झाली आणि तिचं खरं मूल्य काय? चला, याचा एक सखोल आढावा घेऊया.
नक्कीच. याच्या मुळाशी गेलं तर आपल्याला 1992मध्ये जावं लागेल. गॅरी चॅपमन, जे एक बॅप्टिस्ट पास्टर आणि विवाह समुपदेशक आहेत, त्यांनी हे पुस्तक लिहिलं. त्यांनी त्यांच्या समुपदेशनाच्या अनुभवातून एक गोष्ट ओळखली की जोडपी एकमेकांवर प्रेम करत असूनही त्यांना ते जाणवत नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की माझा जोडीदार माझ्यावर प्रेमच करत नाही. चॅपमन यांच्या लक्षात आलं की ते वेगवेगळ्या भाषा बोलत होते आणि याच निरीक्षणातून या पुस्तकाचा जन्म झाला, ज्याच्या आजवर, माहितीये का, 20 दशलक्ष प्रती विकल्या गेल्या आहेत.
20 दशलक्ष! बापरे, हा आकडाच सांगतो की या संकल्पनेने लोकांच्या मनात घर केलं आहे. याच्या लोकप्रियतेचं कारण काय असावं? मला वाटतं की लोकांना नात्यांमधली जी गुंतागुंत असते ना, ती समजून घेण्यासाठी एक सोपी चौकट मिळाली.
अगदी बरोबर.
विशेषतः ज्यांना आपल्या भावना व्यक्त करणं कठीण वाटतं, त्यांच्यासाठी तर हा एक मोठाच आधार ठरला असेल.
अगदी. अनेक नात्यांमध्ये संवाद खुंटलेला असतो. काय बोलायचं, कसं बोलायचं हेच कळत नाही. अशा वेळी प्रेमाच्या भाषा ही संकल्पना संवादाला एक दिशा देते.
उदाहरणार्थ, जर एखाद्याचा जोडीदार दिवसभर घरात अशी लहान सहान कामं करत असेल जी सहसा लक्षात येत नाहीत,
ज्याला आपण इनव्हिजिबल लेबर म्हणतो.
बरोबर. तर ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस या संकल्पनेमुळे त्या कृतींकडे प्रेमाची अभिव्यक्ती म्हणून पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळतो. त्या व्यक्तीच्या प्रयत्नांना एक ओळख मिळते.
पण इथेच, मला वाटतं इथेच तज्ज्ञांचा मुख्य आक्षेप सुरू होतो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही माणसांना अशा पाचच चौकटींमध्ये बंद करू शकत नाही. या संकल्पनेला कोणताही ठोस वैज्ञानिक आधार नाही, हे त्यांचं मुख्य म्हणणं आहे, बरोबर?
आणि हा आक्षेप खूप महत्त्वाचा आहे, कारण चॅपमन यांनी ही संकल्पना कोणत्याही वैज्ञानिक संशोधनातून विकसित केलेली नाही. त्यांनी त्यांच्या समुपदेशनाच्या अनुभवांवरून काही नमुने म्हणजे पॅटर्न्स ओळखले आणि त्यांना या पाच भाषांमध्ये मांडलं. मानसशास्त्रज्ञांच्या मते ही एक मोठी समस्या आहे, कारण जेव्हा लोक ऑनलाईन जाऊन चाचणी देतात आणि त्यांना एकच उत्तर मिळतं की तुमची प्रेमाची भाषा ही आहे, तेव्हा ते इतर भाषांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायला लागतात.
म्हणजे हे असं झालं की एखादी व्यक्ती उजव्या हाताने लिहिते याचा अर्थ तिला डावा हातच नाहीये असं समजण्यासारखं आहे. आपण सगळेच या पाचही भाषांचा कमी अधिक प्रमाणात वापर करत असतो की नाही? पण अशा चाचण्या आपल्याला एकाच लेबलखाली बंद करून टाकतात. यामुळे ना नात्यात मोकळेपणा येण्याऐवजी गैरसमज वाढू शकतात.
बरोबर. आणि याची तुलना अनेकदा मायर्स ब्रिग्ज म्हणजे MBTI किंवा ज्योतिषशास्त्रासारख्या इतर वर्गीकरण पद्धतींशी केली जाते. या पद्धती लोकांना स्वतःला आणि इतरांना समजून घेण्यासाठी एक सोपा मार्ग देतात. पण त्याच वेळी त्या लोकांना एका चौकटीत अडकवतात. तुम्ही एखाद्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने ओळखण्याआधीच तुमच्या मनात त्याच्याबद्दल एक प्रतिमा तयार होते. अरे, त्याची भाषा तर फिजिकल टच आहे, म्हणून त्याला शब्दांची किंमत नसेल, असा पूर्वग्रह दूषित विचार मनात येऊ शकतो.
तर मग?
खरा धोका हा नाहीये की ही संकल्पना अशास्त्रीय आहे, तर हा आहे की ती आपल्याला नात्यातील कठीण पण महत्त्वाच्या संवादासाठी एक सोपा शॉर्टकट देते. तुमची भाषा ही आहे असं म्हणून आपण एकमेकांच्या बदलत्या गरजा समजून घेण्याचं खरं काम टाळतो का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. हाच यातला सर्वात मोठा धोका आहे. नातं म्हणजे सतत बदलणारी, विकसित होणारी गोष्ट आहे. आज जी तुमची गरज आहे ती 5 वर्षांनी नसेल. पण अशा लेबलमुळे आपण त्या बदलांकडे दुर्लक्ष करतो. ठीक आहे, म्हणजे वैज्ञानिक आधार नाही, लोकांना चौकटीत बंद करण्याचा धोका आहे, हे सगळं मान्य. पण मग या संकल्पनेचा काहीच उपयोग नाही का? लाखो लोक जे म्हणत आहेत की यामुळे आमची नाती सुधारली, त्यांचं काय?
नाही नाही, तसा अजिबात नाही. टीकेच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर या संकल्पनेचं सर्वात मोठं यश हे आहे की ती एक, काय म्हणतात त्याला, कॉन्व्हर्सेशन स्टार्टर आहे. संवाद सुरू करण्याचं साधन. अनेक जण याकडे कठोर निदान म्हणून नाही, तर एकमेकांना समजून घेण्याची एक संधी म्हणून पाहतात.
एका व्यक्तीने तिचा अनुभव शेअर केला होता की तिला भेटवस्तू देणे किंवा घेणे अजिबात आवडत नाही आणि त्यामुळे तिला आयुष्यभर आपण एक कंजूष किंवा भावनाशून्य व्यक्ती आहोत असं वाटायचं.
अरे रे!
पण प्रेमाच्या भाषा समजल्यावर तिला कळलं की तिची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे. या एका गोष्टीने तिचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे या संकल्पनेमुळे लोकांना हे कळलं की प्रेम व्यक्त करण्याची आणि स्वीकारण्याची पद्धत प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. मी जसं प्रेम व्यक्त करते तसंच माझ्या जोडीदाराला ते जाणवेल असं नाही. कदाचित मी खूप महागड्या भेटवस्तू देत असेन, पण माझ्या जोडीदाराला फक्त माझा थोडा वेळ हवा असेल.
अगदी. आणि मला वाटतं या संकल्पनेचं सर्वात मोठं यश हेच आहे की ती लोकांना इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करायला शिकवते. ती सहानुभूती म्हणजे एम्पथी वाढवण्यासाठी एक उत्तम साधन आहे. माझ्यासाठी काय महत्वाचं आहे याऐवजी माझ्या जोडीदारासाठी काय महत्वाचं आहे हा विचार करायला ती प्रवृत्त करते.
पण याला दुसरी बाजूही असू शकते ना? हे सहानुभूती वाढवण्याऐवजी सहानुभूतीचा भ्रम किंवा इल्युजन ऑफ एम्पथी निर्माण करू शकतं का? म्हणजे माझ्या जोडीदाराला ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस आवडतात म्हणून मी फक्त घरातली कामं केली की माझं काम संपलं असा विचार करून खऱ्या संवादाला बगल दिली जाऊ शकते?
हो, ही शक्यता नाकारता येत नाही. कोणतंही साधन आपण कसं वापरतो यावर त्याची उपयुक्तता ठरते. जर तुम्ही या भाषांना एक चेकलिस्ट म्हणून वापरलं तर तुम्ही खऱ्या अर्थाने कनेक्ट होण्याऐवजी फक्त काही कृती पूर्ण करत राहाल. पण जर तुम्ही याला एक मार्गदर्शक म्हणून वापरलं तर ते नात्यात अधिक खोलवर समज निर्माण करू शकतं.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा वाद फक्त बेडरूमपुरता मर्यादित नाहीये, आता तो चक्क बोर्डरूममध्ये पोहोचलाय. म्हणजे कामाच्या ठिकाणीही या भाषांचा वापर होतोय.
हो, आणि हे खूपच रंजक आहे. कामाच्या ठिकाणी या संकल्पनेला प्रोफेशनल लव्ह लँग्वेजेस किंवा languages of appreciation in the workplace असं म्हटलं जातं. तिथेही या पाच भाषा लागू होतात, पण त्यांचं स्वरूप बदलतं, कारण कामाच्या ठिकाणी प्रेम आणि कौतुक व्यक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात.
ते कसं? जरा विस्ताराने सांगाल का?
नक्कीच. कामाच्या ठिकाणी प्रशंसेचे शब्द म्हणजे चांगला आणि वेळेवर दिलेला फीडबॅक. फक्त चांगलं काम केलं असं म्हणण्याऐवजी तुम्ही त्या प्रेझेंटेशनमध्ये जो डेटा वापरला त्यामुळे क्लायंटला आपला मुद्दा लगेच पटला असं नेमकं कौतुक करणं जास्त प्रभावी ठरतं. एकत्र घालवलेला वेळ म्हणजे मॅनेजरने कर्मचाऱ्यांसाठी खास वेळ काढून घेतलेली dedicated one on one meeting, जिथे फक्त कामाबद्दल नाही तर त्यांच्या करिअरच्या वाढीबद्दलही चर्चा होते.
आणि भेटवस्तूंचं काय? कामाच्या ठिकाणी तर गिफ्ट्स देणं सामान्य आहे.
बरोबर. भेटवस्तू स्वीकारणे म्हणजे रिवॉर्ड्स किंवा बक्षिसे. पण इथेही एक गंमत आहे. उदाहरणार्थ, एखाद्या मॅनेजरला वाटू शकतं की टीमला दिवाळीत सारखेच गिफ्ट कार्ड्स देणं हे कौतुकाचं उत्तम लक्षण आहे. पण जर टीममधील एखाद्या महत्त्वाच्या सदस्याची लँग्वेज ऑफ ॲप्रिसिएशन he quality time असेल, तर त्याला ते 500 रुपयांचं गिफ्ट कार्ड निरर्थक वाटेल.
त्याला कदाचित मॅनेजर सोबतच्या एका 10 मिनिटांच्या मीटिंगमध्ये जास्त समाधान मिळेल, जिथे त्याच्या कामावर आणि करिअरवर वैयक्तिक लक्ष दिलं जाईल.
म्हणजे इथेही वन साईज फिट्स ऑल हा दृष्टिकोन चालत नाही. बाकीच्या दोन भाषांचं काय? ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस आणि फिजिकल टच. फिजिकल टच कामाच्या ठिकाणी थोडं विचित्र वाटतंय ऐकायला.
हो, तिथेच या संकल्पनेचं रूपांतर होतं. सेवेची कार्य म्हणजे कामात एकमेकांना मदत करणे. जेव्हा एखादा सहकारी डेडलाईन पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो, तेव्हा त्याला मदत करणं हे कोणत्याही बक्षिसापेक्षा मोठं असू शकतं. आणि शारीरिक स्पर्श याचं रूपांतर प्रोत्साहन म्हणजे एन्करेजमेंट यात होतं. इथे त्याचा अर्थ हायफाय, पाठीवर दिलेली कौतुकाची थाप किंवा अगदी थम्सअप असू शकतो. या छोट्या गोष्टींमुळे कर्मचाऱ्यांना आपण एकटे नाही, एक टीम म्हणून काम करत आहोत ही भावना मिळते.
वा, हे खरंच होकच विचार करायला लावणारं आहे. म्हणजे ही संकल्पना फक्त रोमॅन्टिक नात्यांपुरती मर्यादित नाहीये. आणि मला वाटतं तुम्ही म्हणाला होतात की गॅरी चॅपमन यांनी ही संकल्पना माफी मागण्यासाठीही विकसित केली आहे.
हां, तर नात्यांमधला आणखीन एक महत्वाचा आणि कठीण भाग आहे.
हो, आणि हा भाग तर मूळ संकल्पनेपेक्षाही जास्त महत्वाचा असू शकतो. याला the five apology languages असं म्हणतात. चॅपमन यांचं म्हणणं आहे की अनेकदा नाती तुटतात कारण लोकांना योग्य प्रकारे माफी कशी मागावी हेच कळत नाही. फक्त सॉरी म्हणणं नेहमीच पुरेसं नसतं.
हे तर आपण सगळेच अनुभवतो. कधीकधी सॉरी हा शब्द खूप पोकळ वाटतो.
तर कोणत्या आहेत या माफीच्या पाच भाषा?
पहिली आहे खेद व्यक्त करणे, म्हणजे एक्सप्रेसिंग रिग्रेट. हे म्हणजे सरळ आणि प्रामाणिकपणे मला माफ कर किंवा मला वाईट वाटतंय असं म्हणणं. यात तुमच्या भावना दिसतात. दुसरी आणि खूप महत्वाची भाषा आहे जबाबदारी स्वीकारणे, ॲक्सेप्टिंग रिस्पॉन्सिबिलिटी.
हो, ही खूप महत्वाची आहे.
चुकलो किंवा चुकले हे मान्य करणं. यात कोणताही बहाणा नसतो. मी चुकलो पण असं काही नसतं. सरळ चूक मान्य करणं. ज्या व्यक्तीची ही भाषा असते त्याला समोरच्याने चूक मान्य केल्याशिवाय माफी खरी वाटत नाही.
आणि तिसरी?
तिसरी भाषा आहे नुकसान भरपाई करणं, मेकिंग रेस्टिट्यूशन. याचा अर्थ मी हे कसं सुधारू शकेन असं विचारणं. म्हणजे तुम्ही केवळ चूक मान्य करत नाही, तर ती सुधारण्यासाठीही प्रयत्नशील आहात हे दाखवता. ज्या व्यक्तीला नुकसान झालंय तिला हे ऐकून दिलासा मिळतो. चौथी आहे बदल करण्याचं नियोजन, प्लॅन चेंज. मी पुन्हा असं होणार नाही याची काळजी घेईन असं वचन देणं. हे भविष्याबद्दल एक विश्वास निर्माण करतं.
आणि पाचवी कोणती?
पाचवी, जी अनेकांना सर्वात कठीण वाटते, ती म्हणजे क्षमा मागणे, रिक्वेस्टिंग फॉरगिव्हनेस. म्हणजेच तुम्ही मला माफ कराल का असं विचारणं.
हे महत्त्वाचं आहे, कारण इथे तुम्ही समोरच्या व्यक्तीला निर्णय घेण्याचा अधिकार देता. तुम्ही त्यांच्यावर माफी लादत नाही, तर त्यांची परवानगी मागता. यामुळे त्यांना आदर वाटतो.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? प्रेमाच्या भाषा असोत किंवा माफीच्या भाषा, ह्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या नसल्या तरी त्या आपल्याला नात्यांबद्दल एक खूप महत्वाची गोष्ट शिकवतात असं दिसतंय.
अगदी. त्या आपल्याला शिकवतात की संवाद आणि नातेसंबंध हे वरवर दिसतात त्यापेक्षा खूप जास्त गुंतागुंतीचे असतात. प्रत्येक व्यक्तीची भावनिक गरज वेगळी असते आणि ती वेळोवेळी बदलू शकते. या संकल्पना आपल्याला त्या गरजा समजून घेण्यासाठी आणि अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधण्यासाठी एक सोपी चौकट देतात, एक सुरुवात करून देतात.
म्हणजे त्या परिपूर्ण नसल्या तरी त्या आपल्याला नात्यांमध्ये अधिक सजग आणि सहानुभूतीपूर्ण बनवतात. त्या आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतात. माझ्या जोडीदाराला प्रेम कसं जाणवतं किंवा माझ्या सहकार्याला कौतुक कसं जाणवतं?
बरोबर. या संकल्पनांना नियम म्हणून पाहण्याऐवजी संवादाची साधने म्हणून पाहिलं तर त्या खूप उपयुक्त ठरू शकतात. त्या आपल्याला आठवण करून देतात की आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे तेच इतरांसाठीही असेल असं नाही. आणि ही एकच गोष्ट जरी आपण शिकलो तरी नात्यांमध्ये मोठे सकारात्मक बदल घडू शकतात.
तर मग शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. आपण माणसं अशा वर्गीकरण प्रणालींकडे इतके का आकर्षित होतो? मग त्या प्रेमाच्या भाषा असोत, राशी भविष्य असोत किंवा व्यक्तिमत्व चाचण्या.
हाच या चर्चेचा गाभा आहे. एखाद्या अशास्त्रीय पण सोप्या चौकटीची उपयुक्तता जर ती लोकांना एकमेकांशी जोडण्यास आणि संवाद साधण्यास मदत करत असेल तर तिच्या वैज्ञानिक त्रुटींपेक्षा जास्त महत्त्वाची आहे का? की अशा साधनांवर अवलंबून राहिल्याने आपण एकमेकांना एक व्यक्ती म्हणून अधिक सूक्ष्म, गुंतागुंतीच्या आणि बदलत्या स्वरूपात समजून घेण्याच्या कठीण पण खऱ्या कामापासून दूर पळत आहोत? या सोप्या उत्तरांच्या शोधात आपण अवघड प्रश्न विचारायचेच विसरून जातो का?
अशाच प्रकारच्या सखोल विश्लेषणासाठी आणि चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.